जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका झणझणीत रेसिपी सोबत आली आहे. तर छान अशा काल बाजारातून ना पावट्याच्या शेंगा आणलेल्या, तर म्हटलं चला ह्या पावट्याच्या ज्या बिया असतात ना त्याची रेसिपी भाजीची तुमच्यासोबत शेअर करावी. ह्याच्यासाठी ना मी एक वाटण तयार करते ताजं ताजं आणि त्याच्यात ही पावट्याची भाजी बनवते. असली भन्नाट लागते ना राव. आणि ही भाजी बनवण्याची माझी पद्धत थोडीशी वेगळी आहे नॉर्मल पद्धतीपेक्षा, पण बनवायला अगदी सोपी आहे. कमी वेळात कमी साहित्यात ही भाजी होते. आणि आजही आपण पावट्याची जी भाजी आहे ना ती कोणत्याही कढईमध्ये किंवा टोपात न करता कुकरमध्ये अगदी कमी वेळात करणार आहोत, पण खायला खूप छान लागते. चला जास्त काही बोलत बसत नाही, पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी पावट्याची भाजी करण्यासाठी ना मी सगळ्यात आधी ते इथे लोखंडी तवा घेतलेला आहे. छान तापू द्यायचा आहे त्याला आणि त्याच्यामध्ये 1 चमचाभर तेल ॲड करायचं. जास्त तेलाची काही गरज लागत नाही. आणि हे बघा, बघू शकता मी पावट्याच्या शेंगा सोलून छान अशा त्याच्या बिया काढून घेतले, त्या ह्याच्यामध्ये ॲड करायच्या आणि छान असे डाग पडेपर्यंत ना ह्याला भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. असं केल्याने तुमची जी भाजी आहे ना असली खमंग लागते ना राव, खूपच छान. मी आधी ना काय करायची नॉर्मली म्हणजे पावट्याच्या शेंगा म्हणजे ह्या ज्या बिया आहेत ना त्या कांदा टोमॅटोमध्ये वाटणात परतून घ्यायची, पण त्या दिवशी माझ्या मम्मीने ही पद्धत मला दाखवली आणि इतकी आवडली ना मला. आणि भाजीची चव जर तुम्ही बघतील ना असली भारी लागत होती ना, म्हणून मी सुद्धा आता अशा शेंगा भाजून मगच भाजी करायला घेते. त्याला परतून घेऊया, मस्त लाल कलर येईल थोडेसे असे डाग पडेपर्यंत. तर हे बघा, बघू शकता छान असं आपल्या ह्या बियांना ना कलर आलेला आहे, सोनेरी रंगावर परतल्या गेलेत तेलात. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आणि ह्या ज्या बिया आहेत ना ते एका बाउलमध्ये काढून आता आपण भाजी करायला घेऊया मस्तपैकी. तर आता आपण पावट्याच्या बिया तर भाजून घेतले छानपैकी. आता काय करायचं, कुकर घ्यायचंय, त्याच्यामध्ये ना 2 ते 3 चमचे तेल ॲड करायचंय आपल्याला. चांगलं तेल तापू द्यायचं कडकडून आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी मस्त तडतडायला लागली ना की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरा ॲड करायचा आहे आपल्याला. थोडंसं जिरी मोहरी फुलू द्यायचं आणि त्याच्यानंतर आता मी इथे एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, तो ॲड करायचा आहे आणि चांगला लाल रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे तेलावर. कांदा बरेच जण ना म्हणजे जे आपण बिया वगैरे भाजून घेतलेत ना तर कच्चाच टाकतात त्याच्यात, पण मला असं तेलात परतलेला आवडतो, त्यामुळे मी ना परतून घेते तेलात. तर हे बघा आपल्या कांद्याला छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी इथे ना एक लहान वाटी भरून ना हे हिरवं वाटण ॲड करतेय. त्या हिरव्या वाटणाने जी भाजीला चव लागते ना इतकी भन्नाट मंडळी की काय सांगू. तर हे वाटण मी सुक्कं खोबरं, अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीरीपासून बनवलेलं आहे, पाण्याचा वापर न करता. तर हे वाटण टाकल्यावर गॅस जरासा बारीक करायचा आपल्याला हे तळेपर्यंत.
Because <coughs> ह्याच्यामध्ये खोबरं असल्यामुळे काय होतं, हे वाटण सगळं तेल ॲब्झॉर्ब करून ना चिटकलं जातं आपल्या जे पण आपण ज्याच्यात करतोय त्याला. तर त्यामुळे ना गॅस बारीक करायचा आपल्याला आणि एखाद मिनिटभर हे वाटण परतून घ्यायचं आहे तेलावर, जेणेकरून अद्रक लसणाचा जो कच्चा वास आहे ना तो निघून जातो. तर आपलं वाटण देखील छान तळलेलं आहे, बघू शकता. जसं जसं ते तळतं ना तसं तसं ते सोडतं आपलं जे ज्याच्यात पण आपण करतोय ते. तर हे बघा, अजिबात चिटकलेलं नाही आता खाली, बघू शकता. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये ना एक बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करायचा आहे आपल्याला आणि थोडासा टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया तेलात. तर म्हणजे हे बघा, बघू शकता, छान असा टोमॅटो आपला पूर्णपणे वितळलेला आहे. असा टोमॅटो मेल्ट केल्याने काय होतं, आपली भाजी एकजीव होते. नाहीतर ते कांदा टोमॅटो प्रॉपरली तळलं नाही की कसं आपला रस्सा एक बाजूला, ते कांदा टोमॅटो एक बाजूला, ते बरोबर नाही लागत भाजी आणि दिसायला सुद्धा चांगलं नाही दिसत. तर आता ह्याच्यामध्ये मी 2 लहान आकाराची ना बटाटी साल काढून बारीक चिरून घेतलेली आहेत. हे बघा, आणि जो आपण पावटा भाजून घेतलेला तो पण ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. चांगलं मिक्स करायचं असं. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही वांगं ॲड करू शकता, शेवग्याच्या शेंगा, मिक्स भाजी सुद्धा खूप छान होते तशी, मला तरी खूप जास्त आवडते. आमचा घरगुती मसाला आहे तो 1 चमचाभर टाकणार आहे मोठा, अर्धा चमचा हळद, त्याचसोबत अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि एकदा परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता काय करायचं, ह्याच्यामध्ये डायरेक्टली पाणी ओतायचं नाही कधीच. आता आपण सगळे मसाले वगैरे टाकलेले आहेत ते व्यवस्थित असे मिक्स करायचे आणि कुकरचं झाकण अगदी अलगद वरती ठेवून 3 ते 4 मिनिटं लो फ्लेमवर याला चांगलं तेल सुटू द्यायचं. तर आता 2-3 मिनिटं आपण ठेवलेलं तर बघू शकता, आहा हे बघा, झाकण काढल्या काढल्या जो सुगंध येतो ना, आणि बघू शकता तेल देखील सुटलेलं आहे. असं केल्याने आपल्या भाजीला चव छान येते आणि तर्री देखील मस्त येते. हां, हे बघा, एकदा मिक्स करायचं व्यवस्थित. आणि आता आपण पावटा भाजून घेतलाय त्याच्यामुळे त्याला भाजीला काही जास्त वेळ लागत नाही. सो मी इथे हे बघा पाणी उकळून घेतलंय, जसं मी नेहमी सांगते पाणी उकळून घ्यायचं आपल्याला. हे बघा, चरकन फोडणी बसली जाते. तुम्हाला किती भाजी पातळ हवी आहे ना त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता इथे. तर मी एखाद ग्लासभर पाणी ॲड केलेलं आहे. आणि आता बटाटा आणि पावटा तर ऑलरेडी भाजून घेतलाय, त्यामुळे फक्त 2 शिट्ट्या ती भाजी शिजली जाते. तर आता आपण झाकण लावूया, थोडीशी कोथिंबीर टाकूया ह्याच्यावर आणि झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घेऊया. तर मंडळी, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होणारी आपली चमचमीत आणि झणझणीत अशी पावट्याची भाजी तयार आहे. बघू शकता, हा हा सुगंध तर इतका छान सुटलाय ना, काश मी तुम्हाला कॅमेऱ्यामधून देऊ शकली असती, पण खरंच सुगंध तर इतका छान सुटलायच. त्याचसोबत ही भाजी बघा कसली भारी झाली आहे राव, एकदम अशी चमचमीत दिसायला लागली. आत्ताच जेवू की काय असं वाटायला लागलंय. ही भाजी ना तांदळाच्या भाकरीसोबत भन्नाट लागते, त्याचसोबत घावणे किंवा इवन मला ही भाजी ना डोशासोबत सुद्धा खूप आवडते आणि गरमागरम भातासोबत तर हिची काय मज्जा तर वेगळीच आहे राव. हे बघा कसली भारी झाली आहे. आणि तुम्ही बघितलंच असेल अगदी 2 शिट्ट्यांमध्ये ही भाजी तयार होते. वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया हिच्यावर. खरंच तुम्ही घरी ना हे वाटण टाकून नक्की बनवून बघा भाजी, आणि कशी झालेली मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.